विठ्ठल. ह्या वयात नाचायचं तर कवा नाचायचं नाही. खरं आहे, खरं आहे, खरं आहे बाबा. आहो मंडळी, लक्ष द्या जरा इकडं. हे भारुडाचं दृश्य आहे तुमच्याच डोळ्या पुढं. बघा, घोरपडी गाव म्हणजे कलेचं माहेरघर आहे. महाराष्ट्रात गाजलेलं गाव आहे. ह्या गावात प्रत्येक घराघरात कलाकार आहे का नाही? कुठली बी कला असू द्या, ह्या गावात एक नंबरनं जोपासलेली आहे महाराज. पण अशा कलाकारांना जर जमत नाही वाजवायचं म्हणलं तर मग आपण काय गातोय, कुठं गातोय? ताईने सांगितलं तीनच्या मध्यमला पांढरी लागायचं म्हणले. पण कसं असतंय शिंगाडे महाराज, अरे शंभरात शंभर गेले, खाली उरले शून्य. आणि तीनच्या पंचमला गाणं भाऊ लागतो पुण्य. तीनचा पंचम कुठं आहे बुवा? कुठं आहे जरा दाखवा तीनचा पंचम.
तुमच्या बापाच्या घरी.
कट्ट्यावर आहे.
कट्ट्यावर हा आहे. काय म्हणले? अरे अडबंग रे अडबंग, सदा रे अडबंग, सदा विषयामध्ये दंग, प्रेम कीर्तनाचा रंग. मी एक तर कुणाची खोड काढत नाही, आणि जर काढली तर सोडत नाही महाराज. मग कोण बी असू दे मोहरा, सुट्टी नाही आपल्याकड. हा
ते रंग येत नाही जवळ.
रंग येत नाही जो बघा वाज. Thank you.
हा, कसं असतंय बघा, प्रत्येक गावात प्रत्येक देवाचं मंदिर असतंय, पण हनुमंतरायाच्या मंदिरात सप्ताह होतो, लोक दर्शनाला जातात, अभिषेक घालतात. का? हनुमंतराय आपला मागची पिढा सारतो म्हणून सुद्धा लोक दर्शनाला जातात, अभिषेक घालतात. पण लोक काय करतात, देवाच्या मूर्तीला तर ह्या दुधाचा अभिषेक घालतात आणि कडेलाच दगड असतो नारळ फोडायचा, ते खरकट हा त्या दगडाला पुसत असतात महाराज. काय करतात, त्या दगडाला पुसत असतात. आणि दगडाला सुद्धा राग आला आणि दगड काय म्हणला शिंगाडे, अरे हनुमंता तुझ्या दरबारात काही न्याय आहे का नाही? काय झालं? अरे लोक तुला दह्या दुधानं आंघोळ घालतात आणि मला ते खरकट हात पुसतात. अरे खऱ्याची न्याय आहे का नाही? देवानं सांगितलं, अरे बाबा तू माझ्या जवळ आहेस म्हणून ह्या दुधाचा हात तर पुसतात. जर समजा चुकून चुकून वाकून बांधाच्या पलीकडे असला, कशानं पुसून टाकला असता सांगता येणार नाही. बरोबर आहे का? म्हणून मी सांगितलं कळलं तर भारूड आहे, नाहीतर जीवाला भिरूड आहे महाराज. हा अरे झाली गाढवी दुधाळ म्हणून काही गाईची महिमा पावेल का? अरे स्वान उदे सुंदर झाली म्हणून ती माणसावनी ताटात जेवेल का? हाय अरे गटुडे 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 सांभाळ गटुड, अग तुझ्या ग भारुडाच वाई सांभाळ गटुड, गटुड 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 सांभाळ गटुड, तुझ्या ग भारुडाच वाई सांभाळ गटुडा. गटुड गटुड सांभाळ गटुड, गटुड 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 सांभाळ गटुड, ए तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुडा, तुझ्या भारुडाच बाबा सांभाळ गटुडा.
तुझ्या भारुडाच पोऱ्या सांभाळ गटूळ, तुझ्या भारुडाच पोऱ्या सांभाळ गटूळ.
हो काय म्हणले महाराज? अरे झाली गाढवी दुधाळ, गाढवलाही दूध द्यायला लागलंय. अशा गाढवाचं दूध डेरीला घालता येईल का? चर्मन उचल देईल का? दूध घेईल का? डेरीला घालायचं असेल तर काही घ्यावं म्हैस घ्यावं लागेल. गाढवाचं दूध चेअरमन घेणार नाही आणि उचल देणार नाही महाराज. काय म्हणतात महाराज? अरे सुंदर असा कुत्र्याच पिलो आहे, चार चाकी गाडीत फिरवतोय, हजारो खर्च करतोय कुत्र्यावरती, पण अशा कुत्र्याला जर ताटात जेवाय दिलं ते कुत्र ताटात खात नाही महाराज. का? त्याला फरशीवरती टाकलं की मग चाटून खाते. अशी अवस्था झाली महाराज आमची आता. काय म्हणतात? अरे घरातनं निघायला उशीर झाला, मला जरा यायला उशीर झाला, ताई दुपारी जेवून बसले ते इथं. अरे घरातनं निघायला उशीर झाला, मधीच गाडीनं घोटाळा केला. अरे बघत्या ती भारुडाला वाट माझी, बघत्या ती भारुडाला, बघत्या ती भारुडाला वाट माझी, बघत्या ती भारुडाला.
भक्त्याची भारुडाला वाट माझी, भक्त्याची भारुडाला, भक्त्याची भारुडाला वाट माझी, भक्त्याची भारुडाला.
घरात निघायला उशीर झाला, डीजे डीजे, घरात निघायला उशीर झाला, मधीच गाडी घोटाळा के बघत्या ती भारुडाला वाट माझी, बघत्या ती भारुडाला, बघत्या ती भारुडाला वाट माझी, बघत्या ती भारुडाला.
ए भक्त्याची भारुडाला वाट माझी, भक्त्याची भारुडाला, भक्त्याची भारुडाला वाट माझी, भक्त्याची भारुडाला.
हो अरे भिंतीवरती काढली गंगा, तत ह्या माश्यान केला रे दंगा. अरे त्यात कोण कोण मेले सांगा, त्यात कोण कोण मेले रे सांगा. शिंगाडे महाराज दिसतो तसा नसतो बरं का, नुसता शिंगाडे नव्हा लई हेंगाडा ही बी. हा हा मला म्हणतो चाली म्हण, चाली सगळ्या चाली म्हण.
मला का काय केलं रे,
हा नाही चांगले केले दादा, एक नंबर.
तसं हातात
कसं असतंय मंडळी, मी सांगितलं गावात मंदिर असतात, पण मंदिराच्या कडेला सुद्धा घरं असतात. एका शेतकऱ्याचं मंदिराच्या कडेला घर, जनावर मंदिराच्या समोर बांधलेली. काही गाई होत्या, काही म्हशी होत्या, काही बैल होती, पण लोक काय करायची, मंदिरात जायची, देवाच्या पाया पडायची, बाहेर यायची, दिशी गाईच्या अंगाला हात लावायची आणि अशी करायची, निघून जायची. पण गाईच्या कडेला म्हैस होती आणि त्या म्हशीला राग आला महाराज. हो लय मोठा राग आला.
आला असेल गड्या.
आणि म्हैस काय म्हणली, नव्हा लोक देवळात जातात, देवाच्या पाया पडतात, बाहेर येतात, गाईच्या अंगाला हात लावतात आणि निघून जातात. मी काय एवढी काळी आहे गाय शिंगाडे?
अहो त्या म्हशीच्या कडला रेडा होता, तो रेडा काय म्हणला, काय म्हणला, काय घास आहे कुणाचा, माझ्यासारखा वीर तुझ्या कडला असताना तुझ्या अंगाला हात लावायचा. अरे घरातनं निघायला उशीर झाला, मधीच गाडीनं घोटाळा केला. बघत्या ती भारुडाला वाट माझी, बघत्या ती भारुडाला, बघत्या ती भारुडाला वाट माझी, बघत्या ती भारुडाला.
भक्त्याची भारुडाला वाट्याची भक्त्याची भारुडाला भक्त्याची भारुडाला वाट्याची भक्त्याची
घरात निघायला उशीर झाला, डीजे डीजे घरात निघायला उशीर झाला, मधीच गाडी घोटाळा केला. बघत्या ती भारुडाला वाट माझी, बघत्या ती भारुडाला, बघत्या ती भारुडाला वाट माझी, बघत्या ती भारुडाला.
भक्त्याची भारुडाला वाट्याची भक्त्याची भारुडाला भक्त्याची भारुडाला वाट्याची भक्त्याची भारुडाला.
हो अरे बांडी शेळी घेऊन आलाच, त्याला बोकाड झालं बुटके. अरे खिलार बैलाची जोड, त्याला दाव लावू नको हरिनामाचं तुटक. ही खानदानी वारकरी आहे शिंगाडे महाराज. कुठं बी गाया लाव, कसे बी उडी मारा लाव, पायावरच पडणार.
तो मुंडक्यावर.
आहा, ही काय कोलाटी नाही रे येड्या, मुंडक्यावर उभा राहायला. हा अरे बांडी शेळी घेऊन आलास, त्याला बोकाड झालं बुटक. खिलार बैलाची जोड, त्याला दाऊ लावून नको हरिनामाचं तुटक. अरे जातीची शिंदळ म्हणे मी पतिव्रता होईन का, अरे तुका म्हणी आयशा जाती काय उंचपणा रे पावती. म्हणून अरे शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वाण, आणि आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. हैया
नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
रायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वाण, शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वाण, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
काळ्या राणी तिच्या रूपाच चमकत होत सोन, काळ्या राणी तिच्या रूपाच चमकत होत सोन. अशीच देखणी होती एक मुसलमानाची सून, अशीच देखणी होती एक मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, आनंदाने नांदत होत हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होत हिंदू मुसलमान.
ए आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. ए आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
हो.